हॅलो फ्रेंड्स, आज आपण भची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहणार आहोत. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भ ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी भ पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे ए लिहून घेतला. BHA भ. भला काना भा. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतलं. BHA भा किंवा BHAA भा. भला पहिली वेलांटी भी. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई आणि पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे आय लिहून घेतलं. BHI भी. भला दुसरी वेलांटी भी. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे डबल ई लिहून घेतलं. BHEE भी. भला पहिला उकार भू. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. आणि पहिला उकार म्हणजे पहिला उ. पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतलं. BHU भू. भला दुसरा उकार भू. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भला दुसरा उकार आहे आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ. दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे डबल ओ लिहून घेतलं. BHOO भू. भवर एक मात्रा भे. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भवर एक मात्रा आहे, एक मात्रा म्हणजे ए. एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे ई लिहून घेतलं. BHE भे. भवर दोन मात्रा भई. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भवरती दोन मात्रा आहेत आणि दोन मात्रा म्हणजे ऐ. ऐला इंग्लिशमध्ये AI ऐ असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे AI लिहून घेतलं. BHAI भई. भला एक काना एक मात्रा भो. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. आणि एक काना एक मात्रा म्हणजे ओ. ओला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे ओ लिहून घेतलं. BHO भो. भला एक काना दोन मात्रा भौ. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. आणि एक काना दोन मात्रा म्हणजे औ. औला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे AU लिहून घेतलं. BHAU भौ. भवर अनुस्वार भम किंवा भन. अनुस्वारला इंग्लिशमध्ये AM अम किंवा AN अन असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे एकदा AM अम आणि एकदा AN अन लिहून घेतलं. BHAM भम किंवा BHAN भन. भ पुढे विसर्ग भह किंवा भहा. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. आणि विसर्गला इंग्लिशमध्ये AH अह किंवा AHA अहा असं लिहितात, म्हणून आपण BHच्या पुढे एकदा AH अह आणि एकदा AHA अहा लिहून घेतलं. BHAH भह, BHAHA भहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण भची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहितात ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.